नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 26 जुलै 2024चे येवला बाजार समितीतील कांदा आवक आपण बघू शकता. तर मग मित्रांनो, आज 5 ते 6 लाईन आवक आहे बघू शकता आणि आज ढगाळ वातावरण, आवक कमी पडत चाललेली आहे. तर चला मग बघूया आज येवला कांदा बाजार भाव. दररोजचे कांदा बाजार भाव जाणून घेण्यासाठी आपल्या Royal Baliraja YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व इतर शेतकरी मित्रांनाही शेअर करत चला, जेणेकरून त्यांनाही दररोजचे कांदा बाजार भाव कळत जातील. चला मग बघूया आज काय भाव होते.
मुलकांचं बियाणं खरेदी केलं होतं 20 किलो. त्याच्यात मला आवरेज पण चांगलं भेटलं आणि पूर्ण कांदा निघतोपर्यंत हिरवेगार पत्ती पण होती आणि 150 ते 160 क्विंटल आवरेज भेटलं. मी पूर्ण समाधानी आहे बियाण्याला.
हा बघ राज क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघ, थोडासा भुरकट माल आहे आणि खाद आहे सगळी. काय भाव गेली बाई? कुठली कांदा? नाटेगावचा माल आहे. 1360 रुपये गेला आहे. बघू शकता कांद्याची आपण क्वालिटी, पावती आहे. हा बघ राज क्वालिटीचा क्वालिटी माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला तात्या? कुठला कांदा आहे? डोंगरगावचा माल आहे. 2513 रुपये गेला आहे. बघू शकता, पावती आहे. हा बघ राज क्वालिटीचा गोल्टा माल आहे. कांद्याची क्वालिटी बघ, थोडासा भुरकट कांदा आहे. काय भाव गेला काका?
2475.
कुठला कांदा आहे? नांदेसरचा माल आहे. 2475 रुपये गेला आहे. बघू शकता, ही पावती आहे. हा बघ राज क्वालिटीचा कांदा आहे. डागा कांदा सगळा बघू शकता, डागा माल. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? ब्राह्मणगावचा कांदा आहे. 1761 गेला आहे. बघू शकता कांद्याची क्वालिटी, ही पावती आहे. हा बघ राज क्वालिटीचा माल आहे. एक सारखा माल आहे सगळा बघू शकता. थोडासा फिकट कलर याला पण. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? अंगणगावचा माल आहे. 2526 रुपये गेला आहे. बघू शकता कांद्याची क्वालिटी, ही पावती आहे. हा बघ राज क्वालिटीचा कांदा आहे. खादड माल सगळा बघू शकता कांद्याची क्वालिटी. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? अंगणगावचा माल आहे. 1547 रुपये गेला आहे. बघू शकता क्वालिटी, ही पावती आहे. हा बघ शकता मिडियम साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, काही गोल्टा माल मिक्स आहे, भुरकट कलर आहे कांद्याला. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? येसगावचा माल आहे. 2552 गेला आहे. बघू शकता, पावती आहे. 2522 रुपये. हा बघ शकता एक सारख्या साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, थोडासा क्वालिटी मिक्स आहे आणि कलर चांगला आहे कांद्याला बघू शकता. काय भाव गेला काका?
2640.
कुठला कांदा आहे?
सावरगाव.
सावरगावचा माल आहे. 2640 रुपये गेला आहे. बघू शकता क्वालिटी, कलर चांगला आहे कांद्याला, ही पावती आहे.
हा बघा आज क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता. एक सारखा माल, थोडासा फिकट कलर कांद्याला. काय भाव गेला मामा? कुठला कांदा आहे? येवल्यातलाच कांदा आहे, 2500 रुपये गेला, बघू शकता. पावती आहे 2499. हा बघू शकता आज क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता. थोडासा फिकट कलर याला पण आणि थोडासा डागा माल मिक्स बघू शकता. काय भाव गेला काका?
2500.
कुठला कांदा आहे?
कुठला कांदा आहे? सावरगावचा कांदा आहे.
सावरगावचा कांदा आहे, बघू शकता. 2511 गेला आहे. ही पावती. हा बघ सर आज क्वालिटीचा कांदा आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. मिडियम साईज मध्ये माल आहे, बघू शकता क्वालिटी. काय भाव गेला काका?
2553.
कुठला कांदा आहे?
कोटमगाव.
कोटमगावचा माल आहे, 2553 गेला आहे, बघू शकता. पावती आहे. हा बघ सर आज क्वालिटीचा कांदा आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. भुरकट माल आहे. काय भाव गेला काका?
2508.
कुठला कांदा आहे?
पाटोदा.
पाटोद्याचा माल आहे, 2511 गेला आहे, बघू शकता. गोल्टा मिक्स आहे थोडासा. ही पावती आहे. हा बघ सर एकदम टॉप क्वालिटीचा कांदा आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. कलर एकच नंबर आहे आणि एक साईज मध्ये माल आहे. काय भाव गेला काका?
2654.
कुठला कांदा आहे?
ब्राह्मणगाव.
ब्राह्मणगावचा माल आहे, 2656 गेला आहे, बघू शकता. ही पावती आहे. हा बघ सर आज क्वालिटीचा कांदा आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. एक सारखा माल आहे. काय भाव गेला काका?
2650.
कुठला कांदा आहे?
पांढरवाडी.
पांजरवाडीचा माल आहे, 2650 गेला आहे, बघू शकता. ही पावती आहे. हा बघ सर आज क्वालिटीचा कांदा आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. एक सारखा माल आहे सगळा, थोडीशी फिकट कलर याला पण आहे. काय भाव गेला काका?
2523.
कुठला कांदा?
अंगणगाव.
अंगणगावचा माल आहे, 2523 रुपये गेला, बघू शकता. थोडीशी गोलटी मिक्स आहे. ही पावती.
25.
हा बघ सर एकदम टॉप क्वालिटीचा कांदा आहे, कलर एकच नंबर आहे कांद्याला, मिडियम साईज मध्ये माल आहे, काही गोल्टा मिक्स आहे, बघू शकता. काय भाव गेला काका?
2660.
कुठला कांदा आहे?
नाटेगाव.
नाटेगावचा माल आहे, 2660 रुपये गेला, बघू शकता क्वालिटी. पावती आहे. हा बघू शकता एकदम टॉप क्वालिटीचा कांदा आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. कलर आहे एकच नंबर आहे, मोठ्या साईज मध्ये माल आहे सगळा, बघू शकता. काय भाव गेला काका?
2670.
कुठला कांदा आहे?
ब्राह्मणगाव.
आज मार्केट कसं काय?
थोडं कमीच वाटतात.
आज बघू शकता मार्केट कमी आहे. हे कांद्याची आपण क्वालिटी बघू शकता.
नाही, कमी नाही, ज्यादा नाही.
ही पाहू. हा बघू शकता आज क्वालिटीचा गोल्टा माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. कलर एकच नंबर आहे गोल्ट्याला. काय भाव गेला बाया?
2651.
कुठला कांदा आहे?
ब्राह्मणगाव.
ब्राह्मणगावचा माल आहे, 2651 रुपये गेला आहे, बघू शकता. पावती आहे. आज क्वालिटीचा गोल्टा माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू थोडीशी गोल्टी आहे याच्यात. काय भाव गेला काका?
2512.
कुठला कांदा आहे?
अंतलगाव.
अंतलगावचा माल आहे, 2512 गेला, बघू शकता. ही पावती आहे. हा बघू शकता आज क्वालिटीचा कांदा आहे, मोठ्या साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका?
2551.
कुठला कांदा आहे?
कोळंबा.
कोळंबचा माल आहे, 2551 रुपये गेला आहे, बघू शकता. ही पावती आहे.
हा बघ सर, एक साईज मध्ये माल आहे, मिडियम साईजचा. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे. काय भाव गेला काका?
2643.
कुठला माल आहे?
नाटेगाव.
नाटेगावचा माल आहे. 2643 रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक सारखा माल आहे सगळा. काय भाव गेला काका?
2540.
कुठला माल आहे?
पिंपळगाव झाला.
पिंपळगाव जालाचा माल आहे. 2546 रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा आहे. पावडर माल नाही, थोडंसं बुरकट दिसतोय. मोठ्या साईजमध्ये माल आहे. काय भाव गेला बाया?
2503.
कुठला कांदा आहे? पिंपळगाव जालाचा माल आहे. 2503 गेला, बघू शकता. ही पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक सारखा माल आहे सगळा. थोडासा फिकट कलर आहे. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? पिंपळगाव जालाचा माल आहे. 2540 गेला, बघू शकता. ही पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक सारखा माल आहे सगळा. काय भाव गेला बाया? कुठला कांदा आहे? नागड्याचा माल आहे. 2609 रुपये गेला, बघू शकता. ही पावती आहे. 2607. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक सारखा माल आहे. काय भाव गेला बाया? कुठला माल आहे? नागड्याचा कांदा आहे. 2416 रुपये गेला, बघू शकता. 2616. ही पावती आहे. हा बघ सर, मोठ्या साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक सारखा माल आहे सगळा. काय भाव गेला काका? काय भाव गेला?
2641.
कुठला कांदा आहे? कुठला कांदा?
साताळी.
साताळीचा माल आहे. 2641 रुपये गेला, बघू शकता. कांद्याची क्वालिटी, कलर एकच नंबर आहे कांद्याला. ही पावती आहे. 2641. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघ, थोडासा बुरकट कलर आहे कांद्याला आणि लहान साईज आहे. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? कोळगावचा माल आहे. 2580 रुपये गेला, बघू शकता. ही पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा आहे. बुरकट माल थोडासा बघू शकता. काय भाव गेला काका?
2450.
कुठला माल आहे? कोळगावचा माल आहे. 2450 रुपये गेला, बघू शकता. ही पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक सारखा माल आहे सगळा. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? चिचुंडीचा माल आहे. 2547 रुपये गेला. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता. ही पावती आहे.
3000.
ही केलं. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक सारखा माल आहे सगळा आणि कलर चांगला आहे कांद्याला. काय भाव गेला बाबा? कुठला कांदा आहे? चिचुंडीचा माल आहे. 2637 रुपये गेला, बघू शकता. ही पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, थोडासा भुरकट कलर आहे कांद्याला. काय भाव गेला काका?
2495.
कुठला कांदा?
बाबुळगाव.
बाबुलगावचा माल आहे. 2495 रुपये गेला, बघू शकता. ही पावती आहे.
हा बघ सर, आश क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक सारखा माल आहे आणि कलर एकच नंबर आहे कांद्याला. काय भाव गेला काका?
26.
कुठला कांदा आहे?
हा, पारेगाव.
पारेगावचा माल आहे. बघू शकता, 2616 रुपये गेला आहे. ही पावती आहे. चला, हा बघ सर, आश क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक सारखा माल आहे सगळा. काय भाव गेला काका?
2596.
कुठला कांदा?
चिचोंडी.
चिचोंडीचा माल आहे. 2596 गेला आहे. बघू शकता कांद्याची आपण क्वालिटी, ही पावती आहे. हा बघ सर, आश क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मिडियम साईज मध्ये माल आहे सगळा. काय भाव गेला काका?
81.
कुठला कांदा?
निमगाव मठ.
निमगाववरचा माल आहे.
बाबाच घरे.
2581 रुपये गेला आहे. बघू शकता, ही पावती आहे.
ए बाबाच व्हिडिओ आण.
हा बघ सर, आश क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक सारखा माल आहे सगळा. काय भाव गेला काका?
2600.
कुठला कांदा आहे?
निमगाव मठ.
निमगाववरचा माल आहे. 2600 रुपये गेला, बघू शकता, पावती आहे. हा बघ सर, आश क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक सारखा माल आहे आपण आणि कलर चांगला आहे याला. काय भाव गेला काका?
2581.
कुठला कांदा?
निमगाव.
निमगावचा कांदा आपण 2581 रुपये, ही पावती आहे. हा बघ सर, आश क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक सारखा माल आहे सगळा आणि पावडर माल होतो, स्पीकर दिसतोय. काय भाव गेला काका?
2550.
कुठला कांदा आहे?
निमगाव.
निमगावचा माल आहे. 2550 रुपये गेला आहे. बघू शकता क्वालिटी, ही पावती आहे.
डाऊन झाली.
हा बघ सर, आश क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक सारखा माल, थोडं फिकट कलर आहे.
माऊली 50 घ्या.
काय भाव गेला?
2559.
कुठला कांदा आहे?
चिचोंडी.
चिचोंडीचा कांदा आहे. 2559 रुपये गेला, बघू शकता, ही पावती आहे.